श्री स्वामी समर्थ. सध्याच्या परिस्थितीत लाभलेले ग्रहण म्हणजे आपल्या डोक्यावर असलेला कर्जाचा बोजा. त्यासाठी स्वामी समर्थांच्या कोणत्या सेवा कराव्या लागतील आणि तो कर्जाचा बोजा कमी करण्यास कशा प्रकारे मदत होईल ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. सध्याच्या परिस्थितीत कर्जाच्या बोजाशी संबंधित ग्रहण दोष असंच आपण म्हणतो, कारण स्वामी समर्थांच्या उपासना सेवेद्वारे मानसिक, आध्यात्मिक व व्यावहारिक पातळीवर कसा मार्ग मिळू शकतो याचे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा श्रद्धा, अनुभव, परंपरा आणि व्यवहार यांचा समतोल ठेवून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कर्जाचा बोजा आणि मानवी मन म्हणजे आजच्या काळात कर्ज हे केवळ आर्थिक प्रश्न राहिलेला नाही, तर तो मानसिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक ताण बनलेला आहे. सततची चिंता, भय, अपराध भावना, आत्मविश्वास कमी होणे, देवावरचा विश्वास डळमळीत होणे हे सगळे परिणाम कर्जामुळेच दिसून येतात. अशा वेळी अनेक जण म्हणतात, आपल्या आयुष्यावर काहीतरी ग्रहण आहे, कष्ट करूनही पैसा टिकत नाही, येणारा पैसा हा लगेच जातो. <clears throat> आपल्या भारतातील अध्यात्मात याला दैवगती, प्रारब्ध, कर्मफळ किंवा ग्रहदोष असे सुद्धा म्हणले जाते. येथे ग्रहण म्हणजे काय, तर ग्रहण म्हणजे प्रत्यक्ष खगोलीय घटना नव्हे, तर जीवनावर आलेले अंधाराचे सावट म्हणजे ग्रहण. येथे अशा प्रकारे स्वामी समर्थांनी सांगितलेले आहे. तर स्वामी समर्थ महाराज कोण आहेत व त्यांची उपासना का करायची आहे आणि आपल्यावरील कर्जाचा बोजा कशा प्रकारे कमी होणार आहे, तर अक्कलकोट स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील एक अत्यंत प्रभावी अवतार मानले जातात. त्यांचे तत्त्वज्ञान तीन गोष्टीवर आधारलेले आहे: श्रद्धा, सबुरी, संयम, धीर, स्वतःच्या कर्तृत्वावर भर. स्वामी समर्थांचे कधीही चमत्कार दाखवून आळशी बनवणे नाही. स्वामी समर्थांनी कोणालाही कधीही चमत्कार दाखवून आळशी बनवले नाही. उलट उद्योग करा, बाकी मी पाहतो, हा त्यांचा मुख्य संदेश आहे. कर्जाच्या प्रश्नात तर अशा प्रकारेच स्वामींनी म्हणलेलं आहे की कर्जाचा बोजा आध्यात्मिक दृष्टीचे कारणे काही आहेत. तर स्वामी समर्थांच्या अनुयायानुसार कर्ज टिकून राहण्यामागे काही आध्यात्मिक कारणेसुद्धा असू शकतात. पूर्वकर्माचे ऋण, मागील जन्मातील किंवा याच जन्मातील चुकीचे व्यवहार, असंतुलित खर्च वृत्ती, गरजेपेक्षा जास्त खर्च करणे, दानधर्माचा अभाव असणे, पैसा येतो प्रवाह शुद्ध नसतो, मनातील नकारात्मकता, माझं कधीच होणार नाही ही भावना, श्रद्धेचा अभाव किंवा चंचलता. स्वामी समर्थांच्या सेवा या सगळ्या पातळ्यावरच काम करत असते.
स्वामी समर्थांच्या काही मुख्य सेवा आहेत ज्या केल्यामुळे आपल्यावरील कर्जाचा बोजा ही कमी करण्यास अत्यंत प्रभावी ठरतो. नामस्मरण हा सर्वात प्रभावी उपाय आहे. श्री स्वामी समर्थ हे नाम स्वतःमध्येच शक्तिशाली आहे. तर ते कसे करायचं आहे? रोज सकाळी किंवा रात्री शांत बसून किमान 108 वेळा जप करायचा आहे. शक्य असल्यास पांढऱ्या किंवा पिवळ्या माळेने करायचा आहे. फायदा काय होतो? तर मन स्थिर होते, निर्णय क्षमता वाढते, अनावश्यक खर्चावर नियंत्रण येते, योग्य संधी दिसू लागतात. स्वामी समर्थ म्हणतात, नाम घेतले की काम आपोआप होत असते. गुरुवारची सेवा कर्ज निवारणासाठी विशेष. गुरुवार हा दत्तगुरूंचा दिवस मानला जातो. सेवेची पद्धत कशा प्रकारे आहे? गुरुवारी उपवास करायचा आहे किंवा पूर्ण फलाहार करायचा आहे. स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा फोटो समोर ठेवून गूळ, चना किंवा केळी अर्पण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 11 किंवा 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मानसिक परिणाम काय होतात? तर आशा निर्माण होते, हताशपणा कमी होतो, मार्ग सुचायला लागतात. कर्जमुक्तीसाठी स्वामीचरित्र वाचन हे केवळ कथा नसून एक मार्गदर्शक आहे. कसे वाचावे? दररोज थोडेसे पण नियमित. वाचनाआधी मनात संकल्प करायचा आहे, माझ्या कर्जातून मुक्तीसाठी मला योग्य मार्ग दाखवा. त्याचे परिणाम काय होतात? तर चुका लक्षात येतात, स्वतःची जबाबदारी समजायला सुरुवात होते, चमत्काराऐवजी शिस्त शिकायला मिळते. तर अन्नदान व गरजूंना मदत करणे. कर्ज कमी व्हायचे असेल तर पैशांचा प्रवाह शुद्ध करणे गरजेचे आहे. स्वामी समर्थ सांगतात, जेवढं द्याल तेवढंच परत सुद्धा येणार आहे. काय करावे? तर महिन्यातून एकदा अन्नदान, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला मदत, मंदिरात गुप्त दान करायचं आहे. हे दान मोठे असायलाच हवे असे नाही, फक्त भाव महत्त्वाचा असतो. तर गुरुकृपा, मानसिक सेवा साधना ही कशा प्रकारची करायची आहे? तर ही बाह्य पूजा नसून आतील बदलाची साधना आहे. यात काय करायचे आहे? तर स्वतःच्या चुका स्वीकारायच्या आहेत, फसवणूक, खोटेपणा टाळायचा आहे, कर्ज घेताना प्रामाणिकपणा आणि खर्चाचे नियोजनसुद्धा लावायचे आहे. स्वामी समर्थ अशा व्यक्तींना मदत करतात जी स्वतः बदलायला तयार असते. तर 40 दिवसांचा स्वामी समर्थ सेवा संकल्प कर्जाच्या बोजासाठी अनेक भक्तजन हा संकल्प करत असतात. तर 40 दिवस सातत्य, मांस मद्य टाळायचं आहे, रोज 108 नामजप करायचे आहेत, आठवड्यातून एकदा दान करायचं आहे, खोटे बोलणे टाळायचं आहे. तर त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात. मानसिक शांती मिळते, आर्थिक शिस्त लागायला सुरुवात होते, उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार होतात, कर्जफेडीची गतीसुद्धा वाढायला सुरुवात होते. तर आता आपणाला महत्त्वाची एक सूचना आहे, अंधश्रद्धा टाळायचं आहे आणि स्वामी समर्थ कधीही म्हणाले नाहीत की कर्ज फेडू नका, फक्त पूजा करा, चमत्काराची वाट पहा. त्यांची शिकवण स्पष्ट आहे, उद्योग, नियोजन आणि श्रद्धा तिन्ही एकत्र हव्यात. म्हणून आर्थिक सल्ला घ्या, खर्च कमी करा, उत्पन्न वाढवण्याचे प्रयत्न करा आणि त्यासोबतच स्वामी समर्थांची सेवासुद्धा नक्की करा. तर यामधून आपणाला काय मिळते? तर कर्जमुक्ती म्हणजे केवळ पैसा नव्हे. स्वामी समर्थांच्या सेवा केल्यामुळे लगेच लॉटरी लागत नाही, पण बुद्धी शुद्ध होते, निर्णय योग्य होतात, अडथळे कमी होतात, मन मजबूत होते. खरे ग्रहण बाहेर नसून मनात आहे. स्वामी समर्थांची उपासना हे ग्रहण दूर करून प्रकाश दाखवते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामी समर्थांचा आश्वासक संदेश आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याच्यासाठी धन्यवाद. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.